Congress नेते Vijay Wadettiwar यांच्या विरोधात जगद्गुरू Narendra Acharya Seva Mandal लातूर जिल्ह्याच्या वतीने आज तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. त्यांच्या वक्तव्यामुळे भावना दुखावल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला. लातूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज प्रमुख चौकात हे आंदोलन करण्यात आले. वडेट्टीवार याच्यावर कडक कारवाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे वीर योद्धा संघटना आणि जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज सेवा मंडळ लातूर जिल्ह्यातर्फे निवेदन देण्यात आले. कार्यकर्त्यांनी वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला काळे फासून घोषणाबाजी करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली.
आमच्या संबंध हिंदुस्थानाचा आराध्य दैवत, हिंदू धर्माचे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज, दक्षिणपीठ नाणीजधाम हे सर्व प्रभू रामचंद्र स्वरूप आहेत. यांना या Vijay Wadettiwar, Congress चा एक आमदार, क्षुल्लक आमदार, यांनी अवाच्य भाषेत, एकेरी भाषेत स्वामीजींना बोललेलं आहे. तरी आम्ही या गुरूंचे छावे, गुरुभगिनी, गुरुबंधू, जनसमुदाय हे आम्ही खपवून घेणार नाहीत. हे जर त्यांनी जाहीरपणे माफी नाही मागितली तर यापुढं आमच्या गुरुच्या आदेशानं आम्ही तीव्र आंदोलन छेडू. तोपर्यंत आम्ही असं घोषणाबाजी वगैरे देत जाऊ. पण या नालायकानं जोपर्यंत जोपर्यंत हा त्यांना हे मागत नाही, आपलं जाहीरपणे माफी मागत नाही, तोपर्यंत आम्ही असंच आंदोलन करत राहू. श्री गुरुदेव.
घोषणा घोषणा. आणि त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
धर्म की.